औराद येथील लोकशक्ती शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीजच्या मिल रोलरचं पूजन सोमवारी मोठ्या उत्साहात करण्यात आलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद येथील लोकशक्ती शुगर अँड अलाईड इंडस्ट्रीज limited या कारखान्याचा मिल रोलर पूजनाचा कार्यक्रम कारखान्याचे मार्गदर्शक चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अमोल शिवानंद पाटील आणि त्यांच्या सुविद्य पत्नी नीता अमोल पाटील यांच्या हस्ते तसंच अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवारी करण्यात आलं. कोल्हापूर येथील अथर्व ग्रुपनं हा साखर कारखाना चालवण्यासाठी घेतला असून कमी कालावधीत हा साखर कारखाना चालू करण्यासाठी कर्मचारी वर्ग प्रयत्न करत आहे. येत्या ऑक्टोबरमध्ये साखर कारखान्याचा गाळप शुभारंभ देखील करण्यात येणार आहे. यावेळी कोरवलीचे डॉक्टर अमोल पाटील यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं.
आमच्या कारखान्याचा म्हणजे दौलत कारखान्याचा असलेला दांडगा अनुभव, त्या दृष्टीच्या जोरावरती त्यांना जमणारे कामं, त्यांनी केलेली कामं आणि शेतकऱ्यांनी दिलेली आजपर्यंतची बिलं अदा केलेली आणि शेतकऱ्यांच्या मनात त्यांनी घर केलं, त्याच दृष्टीवर त्याच जुळा ब बळावरती सोलापुरातल्या दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या बळीराजाला बळ देण्यासाठी आमचे चेअरमन साहेबांनी हे लोकशक्तीचं शिवधनुष्य पेललेलं आहे. त्याबद्दल त्यांचं त्रिवार आणि मानावे तेवढे आभार तेवढे कमीच आहेत. तर निश्चितपणाने आज का कार्यक्रमाला झालेली गर्दी ही सांगून गेली भविष्याची नांदी काय आहे. कारखाना हा शेतकऱ्या आणि शेतकरी आणि कारखाना यांची जुळलेली नाळ आहे. हा कारखाना फक्त शेवटच्या रांगेत बसलेल्या शेतकऱ्यापासून ते पहिल्या रांगेत बसलेल्या शेतकऱ्यांना पूर्णपणे न्याय देईल. तसेच पंधरा ते वीस दिवसामध्ये त्यांचे बिलं अदा केले बिलं अदा केली जातील, वाहनांचे बिल अदा केले जाईल व तसेच शेतकऱ्यांचे देखील ऊसाचे बिल अदा केले जाईल. यातर्फे हे सगळं मी कारखान्याच्या प्रशासनाच्या तर्फे मी ग्वाही देतो.
कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे यांनी देखील शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं.
आज या ठिकाणी लोकशक्ती शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीज या कारखान्याचा मिल रोलर पूजनाचा कार्यक्रम आमच्या कारखान्याचे अथर्व ग्रुप ऑफ कंपनीचे चेअरमन व मार्गदर्शक श्री मानसिंग कोराटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी संपन्न झाला आहे. त्याचप्रमाणे अमोल डॉक्टर अमोल पाटील साहेब व त्यांच्या सुविज्ञ पत्नी नीताताई पाटील यांच्या शुभ हस्ते विधिवत पूजा या ठिकाणी पार पडलेली आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या गळीत हंगाममध्ये आमच्या लोकशक्ती शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीजमार्फत हा कारखाना ऑक्टोबर महिन्यामध्ये गाळप करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येत आहे. तसेच या ठिकाणी रोलर पूजनाच्या कार्यक्रमानिमित्त जी कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकरी असतील, तोडणी ओढणी वाहतूकदार असतील, तसेच प्रतिष्ठित मान्यवर असतील, यांनी लक्षणीय उपस्थिती आम्हाला या ठिकाणी उपस्थित राहून आशीर्वाद दिलेत. तसेच कारखान्याविषयी असणारी आस्था, श्रद्धा आणि त्यांच्या आशा आकांक्षा या ठिकाणी आम्ही नक्कीच अथर्व ग्रुप ऑफ कंपनीच्या मार्फत, व्यवस्थापनामार्फत पूर्ण करू, या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो.
प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन कारखान्याचे एच आर अश्रू लाड यांनी केलं. मिल रोलर शुभारंभ कार्यक्रम प्रसंगी कारखान्याचे प्रवर्तक मनोहर भाऊ डोंगरे, माजी सभापती विजयराज डोंगरे, इन सोलापूर न्यूज चॅनलचे संचालक राजेश अण्णा पाटील, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, भाजपचे नेते डॉक्टर चनगोंडा हविनाळे, मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी काशीनाथ शेटे, सिव्हिल इंजिनियर मुकुंद पाटील, कारखान्याचे एच आर अश्रू लाड, केमिस्ट विभागाचे सिद्धेश्वर शिंदे, चीफ केमिस्ट्री नरेश रामपुरे, अकाउंटंट बाळासाहेब गायकवाड, शेतकी अधिकारी राजाराम पवार, श्याम भोईटे, इलेक्ट्रिक मॅनेजर अखिलेश मिटे, कारखान्याचे सुरक्षा अधिकारी चंद्रकांत राठोड कोरे, बाजार समितीचे संचालक नागण्णा बनसोडे, विकास सोसायटीचे माजी चेअरमन पारप्पा बिराजदार यांच्यासह औराद, मंद्रुप, भंडारकवठे, मोहोळ, कामती, कोरवली, टाकळी, नांदणी, निंबर्गी, विंचूर या गावांमधील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य, प्रगतशील शेतकरी, उद्योजक, सर्व खातेप्रमुख, कर्मचारी, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.